नमस्कार, मी डॉक्टर Hiralal Pawar, हृदयरोग तज्ज्ञ. आज आपण जाणून घेऊयात एच बी ए वन सीचं महत्त्व. बऱ्याच वेळेला ओ पी डीमध्ये ज्यावेळेस आमच्याकडे पेशंट येतात आणि आम्ही त्यांची रँडम शुगर बघतो, तर काहींची एकशे तीस असते, कोणाची एकशे साठ असते, कोणाची एकशे ऐंशी असते. आणि त्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो की तुम्हाला डायबिटीज असण्याची शक्यता आहे आणि आपण H B A one C करून घेऊ. तर त्यावेळेस पेशंट सांगतात की नाही, मा लास्ट महिन्यामध्येच माझी शुगर केली होती, एकशे वीसच होती, शंभरच होती. तर मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला या रँडम शुगर्स आपल्याला कधी कधी कन्फ्युजनमध्ये टाकतात. त्यामुळं आपण गोल्ड स्टँडर्ड जे म्हणतो त्यामध्ये एच बी ए वन सीचं फार महत्त्व आहे, तर आपण ते करून घेतलं पाहिजे. एच बी ए वन सीनी आपण डायबिटीज आहे किंवा नाही याचंही डायग्नोसिस करू शकतो. शिवाय आपण प्री डायबिटीज म्हणजे five point eight to six point four या दरम्यान जर आपलं H B A one C level असेल तर त्याला आम्ही प्री डायबिटीज असं म्हणतो. आणि जर आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केले, डाएट, वर्कआउट, एक्झरसाईज, तर डेफिनेटली आपण होणाऱ्या डायबिटीजला प्रिव्हेंट करू शकतो. तर एच बी ए वन सी आपण साधारणतः सहा महिन्यातनं एकदा कमीत कमी करून घ्यायला हवं. त्याने आपल्याला डायबिटीजचं कंट्रोल पण कळतो. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की पेशंट तपासण्याच्या आधी फक्त फास्टिंग आणि पी पी करतात आणि ते बऱ्यापैकी नॉर्मल रेंजमध्ये असतं आणि त्यांचं H B A one C हे मात्र खूप ॲबनॉर्मल रेंजमध्ये असतं आणि त्यामुळं त्यांचा जो डायबिटीज आहे तो ॲक्यूट कंट्रोल असतो. म्हणजे एक दोन दिवस आधी तपासणीच्या आधी ते व्यवस्थित डाएट घेतात, त्यामुळं फास्टिंग पी पी नॉर्मल येतं. आणि मधला जो तीन महिन्याचा काळ असतो त्यामध्ये त्यांच्या खाण्यामध्ये बऱ्यापैकी स्वीट्स येतं, गोड येतं, एक्झरसाईजचा अभाव असतो. अशा वेळेस ॲव्हरेजमध्ये ते सगळं कॅल्क्युलेट केलं जातं. त्यामुळं मला असं वाटतं की आपण H B A one C कमीत कमी सहा महिन्यातनं एकदा करून घ्यायला हवं आणि आपल्या शुगर जर रँडम ॲबनॉर्मल असतील तरीसुद्धा आपण एच बी ए वन सी करून घ्यायला हवं. धन्यवाद.